मोजे वेरूळ गट नंबर 690 ही महार हाडोळा जमीन असून या जमिनीमध्ये भूमाफियांनी चुकीचे सातबारे बनवून सनी आणि तिथं जे खरेदी विक्री करून सनी बांधकाम, भव्य बांधकाम केलेले आहे, लॉजिंगचे काम झालेले आहे. आणि याबाबत आम्ही तहसीलदार खुलताबाद यांच्याकडे उपोषणाला बसलो होतो, पण त्यांनी जे इथं सक्षम प्राधिकारी तहसीलदार तथा नियंत्रण अनधिकृत बांधकाम छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे तुम्ही न्याय मागावा म्हणून आम्ही या कार्यालयाला, विभाग आयुक्त कार्यालयाला पत्र दिलेले आहे का हे अतिक्रमण त्या ठिकाणचे काढण्यात यावं, पण ते त्यांना सुद्धा आतापर्यंत कारवाई केली नाही, म्हणून आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आणि सदरील जमीन ही प्राधिकरणमध्ये आणि पार्किंग झोन आहे, त्यामध्ये बेकायदेशीर बांधकाम झाले म्हणून ते पाडण्यात यावं. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं लोकशाही मार्गाने उपोषण चालू राहील. आजचा पहिला दिवस सर आमचा. सुनील तुकाराम घुसळे.
माझं नाव किसन ढिवरे. मी वेरूळहून राहणार आहे आणि आमची जमीन होती तिथं अतिक्रम करून लोकांना हे केलं रे. महाराडोळ्याची जागा आहे, 690 गट नंबर आहे. वरती त्याच्यावर कारवाई व्हावा आणि आम्हाला आमची जमीन वापस भेटावा. बांधकाम पाळण्यात यावं ते डालं, हीच आमची मागणी. आम्ही तिकडे उपाशाला बसेल नाही तर इथं आम्ही हलणार नाही, इथेच बसणार. त्यावर किसन रावजी ढिवरे, वेरूळ.